Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भारतीय जनता पार्टीचे संघटन पर्व अंतर्गत कजगाव मंडलाच्या अध्यक्षपदी अनिल मुरलीधर पाटील तर भडगाव मंडलाच्या अध्यक्षपदी प्रमोद देविदास पाटील भडगाव पेठ यांची निवड निवडणूक निर्णय अधिकारी नाना सुखदेव पाटील पारोळा, सहाय्यक निवडणूक अधिकारी शीतल देशमुख अंमळनेर यांनी घोषित केली. सदर निवड ही भडगाव येथील शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहात पार पडली. याप्रसंगी तालुक्यातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचं सूत्रसंचालन सरचिटणीस विनोद नेरकर यांनी केलं. याप्रसंगी पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व हिंदू बांधवांना तसंच माजी जीप सदस्य श्रावण तात्या लिंडायत यांच्या पत्नी स्वर्गीय सुनंदाताईंना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संघटन पर्व अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात प्राथमिक सदस्य, सक्रिय सदस्य नोंदणी, बूथ समिती गठन करण्यासाठी प्रक्रिया जानेवारीपासून सुरू होती. त्यातीलच मंडल अध्यक्ष निवड हा महत्त्वपूर्ण टप्पा होता. संपूर्ण महाराष्ट्रात एकाच पद्धतीनं मंडल अध्यक्षांची निवडणूक प्रक्रिया पार पडली. अनिल पाटील हे महाविद्यालयीन जीवनापासून अभाविपच्या कामात सक्रिय होते. 15 वर्षांपासून भाजपात त्यांनी विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. सलग 3 टर्म सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. तर प्रमोद देविदास पाटील हे देखील विद्यार्थी दशेपासूनच अभाविप कामात सक्रिय होते. बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस, भाजपा शहर सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम केलंय. अतिशय सर्वसामान्य कुटुंबातील कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले पक्षाशी प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना अध्यक्षपदी संधी मिळाल्याबद्दल सर्व स्तरांतून त्यांचं अभिनंदन होत आहे. सदर निवडीबद्दल महाराष्ट्राचे संकटमोचक मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन, खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, संघटन मंत्री रवीजी अन्नासपुरे, आमदार मंगेशदादा चव्हाण, प्रदेश सरचिटणीस विजयजी चौधरी, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर जळकेकर, जिल्हा निवडणूक अधिकारी नंदुभाऊ महाजन, डॉक्टर राधेश्याम चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष मधुकर काटे, माजी सभापती सुभाष पाटील, प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य अमोल नाना पाटील यांनी नवनियुक्त मंडल अध्यक्षांचे अभिनंदन केले. News bureau, Daksh police news, Bhadgaon.